सध्या स्त्रियांमध्ये वंध्यत्व किंवा infertility चं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढतं आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये महिलांमधील वंध्यत्व, त्याची कारणं, त्यासाठी देण्यात येणाऱ्या आधुनिक उपचार आणि त्यातील गुंतागुंत आणि यासाठी आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण काय उपचार किंवा काय ट्रीटमेंट्स करू शकतो याबद्दल आज माहिती सांगणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर Manjiri Joshi. तर मुळामध्ये आजकाल वंध्यत्व, स्त्रियांमधील वंध्यत्व किंवा infertility ह्याचं प्रमाण लक्षणीयरित्या वाढलेलं आहे. आज जर का तुम्ही डेटा बघायला गेलात तर जगातल्या सहापैकी एक जोडपं ह्या समस्येला तोंड देत आहे. तर काय आहे हे वंध्यत्व? मुळात वंध्यत्व म्हणजे काय? तर सगळ्यात पहिल्यांदा एक लक्षात घ्या की जे जोडपं आपण गर्भधारणेसाठी प्रयत्न करतो आहे आणि कोणतंही गर्भनिरोधक न घेता त्यांचं सहजीवन हे योग्य पद्धतीने चालू आहे, तरी देखील एका वर्षामध्ये जर का गर्भधारणा होत नसेल तर त्याला आपण वंध्यत्व असं म्हटलं जातं. सध्या महिलांमध्ये ह्या वंध्यत्वाचं प्रमाण खूप जास्त वाढतं आहे. तर ही समस्या वाढण्यामागे कारणं काय आहेत? तर ह्याची कारणं जाणून घेण्याआधी आयुर्वेद ह्याबद्दल काय सांगतो हे आपण जाणून घेऊया. आयुर्वेदामध्ये तुमचं स्त्री बीज म्हणजे ज्याला आपण म्हणतो की फॉलिकल किंवा ओव्ह्युलेशन हे योग्य असणं अतिशय गरजेचं आहे. स्त्री बीज म्हणजे बीज शुद्ध असणं आणि निरोगी असणं हे नैसर्गिक गर्भधारणेसाठी खूप महत्वाचं आहे. तुकाराम महाराजांनी खूप छान सांगितलं आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जर का बीज शुद्ध असेल, निरोगी असेल तर त्यातनं तयार होणारं फळ हे अतिशय रसरशीत आणि निरोगी असेल. अगदी त्याप्रमाणे स्त्री बीज सुद्धा निरोगी आणि शुद्ध असणं खूप महत्वाचं आहे. यानंतर गर्भधारणा ही स्त्रीच्या गर्भाशयामध्ये होणार आहे, तर गर्भाशय सुद्धा निरोगी आणि सशक्त असणं हे महत्वाचं आहे. आता ही सगळी गर्भधारणा स्त्री शरीरामध्ये होणार आहे, त्यामुळे स्त्रीचं शरीर निरोगी असणं हे सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. स्त्रीचं शरीर निरोगी आहे हे कसं ओळखायचं? तर तिच्या शरीरामधले वात, पित्त, कफ हे तिन्ही दोष बॅलन्स आहेत, तिची पचनशक्ती उत्तम आहे आणि याचबरोबर तिचं मन शांत आणि प्रसन्न आहे. आता या कुठल्याही गोष्टीमध्ये जर का इम्बॅलन्स झाला, असमतोल झाला तर गर्भधारणेमध्ये अडचणी येऊ शकतात. आता ह्या पाच कारणांमध्ये जेव्हा इम्बॅलन्स होईल, मग ते मन असू दे, शरीर असू दे, गर्भधारणेमध्ये अडथळे येणार आहेत. हे अडथळे येण्यामागे कारणं काय आहेत? तर आजकालची आधुनिक बदलती जीवनशैली. ह्याच्या मागची आणखीन काही कारणं बघायला गेलं तर आजकालची अनियमित खाणं पिणं, अनियमित झोप, वेळेवर किंवा न खाणं, चुकीचं खाणं, ताणतणाव ह्या सगळ्यामुळे स्त्रियांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स, असमतोल हा निर्माण होतो. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या थायरॉइड किंवा पी सी ओ एस यासारखी लाईफस्टाईल डिसिजेसचं प्रमाण स्त्रियांमध्ये खूप जास्त वाढतं आहे. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे उशिराच्या वयात होणारी लग्न आणि पर्यायाने उशिराच्या वयात होणारी गर्भधारणा, यामुळे स्त्रियांमधली जी चांगली बीज असतं त्याची क्वालिटी हळूहळू वाढत्या वयाप्रमाणे कमी व्हायला लागते. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे वाढतं वजन. वजन जेवढं जास्त असेल, ओबेसिटी जास्त आहे, तर त्यामुळे ओव्ह्युलेशनला प्रॉब्लेम येऊ शकतात. पाचवं महत्त्वाचं कारण म्हणजे मानसिक ताणतणाव, नैराश्य, करिअरसाठी सततची धावपळ ह्या सगळ्यामुळे तुमच्या शरीरामधलं वात आणि पित्त हे दोष प पर्यायाने पहिल्यांदा बिघडतात. आयुर्वेद असं म्हणतो की वातपित्त बिघडलं की तुमच्या शरीरामध्ये अग्निमांद्य म्हणजे काय, तर तुमची पचनशक्ती थोडक्यामध्ये डिस्टर्ब होणं किंवा पचनशक्ती कमी होते. एकदा पचनशक्ती कमी झाली की शरीरातून टॉक्सिन्स बाहेर पडणं, ज्याला आपण विषद्रव्य किंवा आम असं म्हणतो, ते शरीरातनं योग्यरित्या बाहेर टाकलं जात नाही आणि मग हे साठलेला आम किंवा टॉक्सिन्स गर्भधारणेमध्ये स्त्रियांना अडचणी निर्माण करू शकतात. यासाठी बऱ्याच प्रकारच्या ट्रीटमेंट्स उपलब्ध असतात. बरेच वेळेला हार्मोनल ट्रीटमेंट्स यासाठी रेकमेंड केल्या जातात, परंतु त्याचे सुद्धा साईड इफेक्ट्स खूप जास्त असतात. सगळ्यात महत्त्वाचे साईड इफेक्ट म्हणजे खूप वजन वाढतं, स्त्रियांमध्ये नैराश्य, मानसिक असंतुलन निर्माण होणं ही लक्षणं दिसून येतात. ही ट्रीटमेंट जर का उपयोगी पडली नाही तर आजकाल आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये याच्यासाठी I V F नावाची अतिशय प्रगत चिकित्सा किंवा ट्रीटमेंट पद्धती अवलंबली जाते. I V F याचा अर्थ इन व्हिट्रो फर्टिलायझेशन म्हणजे काय, तर स्त्री बीज आणि पुरुषाचं बीज म्हणजे स्पर्म यांचं स्त्रीच्या शरीराबाहेर फर्टिलायझेशन किंवा मिलन घडवून आणलं जातं आणि तो फर्टिलाइज्ड एग हे स्त्रीच्या गर्भाशयामध्ये सोडले जातं. ही सगळी जी काही प्रोसेस आहे ती अतिशय गुंतागुंतीची आहे. याच्यामध्ये खूप हार्मोनल ट्रीटमेंट्स स्त्रीला घ्याव्या लागतात. यामुळे वजन वाढणं, मानसिक समस्या येतात. याचबरोबर स्त्रियांचं शारीरिक आणि मानसिक पूर्ण ज्याला आपण म्हणू शकतो की सगळा डिस्टर्बन्स तयार होतो आणि पूर्ण कुटुंबावरती एक प्रकारचा आर्थिक ताण येतो. दुसरं महत्वाचं म्हणजे एवढी सगळ्या ट्रीटमेंटमधनं गेल्यानंतर सुद्धा I V एफचा सक्सेस रेट हा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नसतो. त्यामुळे सक्सेस रेट बघितला आणि त्याच्यातली गुंतागुंत बघितली तर हे खरंच खूप अवघड गणित होऊन बसतं आजकाल सगळ्यांना करण्याकरता. आणि I V F नंतर ओव्हॅरियन हायपर स्टिम्युलेशन सिंड्रोम किंवा जुळं किंवा तिळं गर्भधारणा राहण्याची शक्यता ह्या पॉसिबिलिटीज सुद्धा राहतातच. सो यासाठी आता आयुर्वेद काय दृष्टीने तुम्हाला मदत करू शकतो किंवा आयुर्वेदिक ट्रीटमेंट काय आपण करू शकतो, तर याच्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे जे अग्निमांद्य शरीरात निर्माण झालंय, आम निर्माण झालाय, तो शरीरातनं बाहेर काढून टाकण्याकरता सगळ्यात पहिल्यांदा त्या स्त्रीच्या शरीराची शुद्धी पंचकर्माद्वारे करणं हे अतिशय महत्वाचं आहे. आता ही शुद्धी काय आणि कशी करायची, तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे तुमची प्रकृती बघून डॉक्टर तुम्हाला विरेचन, बस्ती किंवा नस्य अशी वेगवेगळ्या पंचकर्मातल्या ट्रीटमेंट्स ह्याच्यासाठी अतिशय इफेक्टिव्ह आहेत. याचबरोबर अश्वगंधा, शतावरी, आवळा, गुडुची, लोध्र यासारख्या द्रव्यांचा सुद्धा तुम्ही गर्भधारणे होण्याकरता ही द्रव्य मदत करतात. सो ह्यांचे औषधी प्रयोग सुद्धा तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने करू शकता. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्यामध्ये तुमची लाईफस्टाईल मॅनेज करणं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. रात्रीची जागरणं टाळणं, बाहेरचं खाणं पिणं टाळणं, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये आम किंवा टॉक्सिन्स तयार होणार नाहीत आणि सत्वगुणाची वाढ होईल अशी जीवनशैली तुम्ही अवलंब करणं खूप महत्वाचं आहे. याचबरोबर मनाच्या शांतीसाठी प्राणायाम, ध्यानधारणा याचा सुद्धा अतिशय चांगला उपयोग होतो. कारण आयुर्वेद असं म्हणतो की गर्भधारणा हे फक्त शारीरिक गोष्ट नाहीये, तर तिथे तुम्ही शरीर आणि मनाने ती स्त्री आई होण्यासाठी सक्षम असणं खूप महत्वाचं आहे. याचबरोबर बद्धकोनासन, पश्चिमोत्तानासन, सेतुबंधासन यासारखी काही आसनं आहेत ज्याचा तुम्ही योग प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली योग्य तो उपयोग करून घेऊ शकता. या आसनांमुळे तुमचं ओव्हरीज आणि गर्भाशयाचं कार्य सुधारायला उपयोग होत असतो. मानसिक चिकित्सेसाठी सुद्धा तुम्ही शिरोधारा, त्याच्यानंतर ब्राह्मी, साजूक तूप या गोष्टींचा उपयोग आहारामध्ये नक्कीच करू शकता. आयुर्वेदाप्रमाणे गर्भधारणा ही फक्त शारीरिक समस्या नाहीये, तर ती एक सध्या सामाजिक समस्या बनलेली आहे आणि ह्यासाठी आपल्याला आयुर्वेदाच्या मदतीने खूप काही ट्रीटमेंट्स करू शकतो आपण, ज्याचा खर्च आणि स्त्रीवर होणारे शारीरिक आणि मानसिक त्रास हे कम्पॅरेटिव्हली खूप कमी आहेत. आणि म्हणूनच आयुर्वेद तुम्हाला एक उत्तम संतती देण्यासाठी, infertility ट्रीट करण्यासाठी नक्कीच मदत करू शकतो. त्यासाठी तुम्ही आमच्या क्लिनिकला सुद्धा भेट देऊ शकता. आपल्याकडे या सर्व प्रॉब्लेमसाठी अतिशय सायंटिफिकली आपण ट्रीटमेंटसुद्धा देत असतो. तेव्हा आमच्या वेबसाईटला सुद्धा जरूर व्हिजिट करा आणि काही तुमच्या शंका असतील तर आम्हाला कॉल करायला विसरू नका. नंबर कॅप्शनमध्ये दिलाय.